महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या मैदानात उतरण्यापूर्वीच काही उमेदवारांनी विजयाचा झेंडा फडकवलाय. महापालिकांच्या जंगी लढतीत महायुतीनं बिनविरोध अडुसष्ट जागा पटकावल्या. भाजपचे चव्वेचाळीस, शिवसेनेचे बावीस, राष्ट्रवादीचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. हे कसं शक्य झालं, पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. मतदानाची तारीख ठरली, निकालाचीही तारीख ठरली, मात्र काही उमेदवारांच्या गळ्यात निकालापूर्वीच विजयाची माळ पडली आहे. कल्याण डोंबिवली, पनवेल, पुणे, पिंपरी चिंचवड, जळगाव, नागपूर, ठाणे, भिवंडी, अहिल्यानगर आणि धुळे या दहा महापालिकांमध्ये महायुतीच्या उमेदवारांनी बिनविरोध जागा जिंकल्या. एकूण अडुसष्ट जागा, त्यात भाजपाचे चव्वेचाळीस नगरसेवक बिनविरोध निवडून आले. कल्याण डोंबिवलीत भाजपाचे पंधरा आणि शिवसेनेचे सात, पनवेलमध्ये भाजपाचे सात, जळगावमध्ये भाजपाचे सहा आणि शिवसेनेचे सहा उमेदवार निवडून आले. विरोधी उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानं हे घडलंय. अहिल्यानगर महापालिकेत महायुतीचे चार नगरसेवक बिनविरोध निवडून आले. यात भाजपाचे दोन आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या दोन उमेदवारांचा समावेश आहे. ठाणे महापालिकेत शिवसेनेचे तीन नगरसेवक बिनविरोध निवडून आले. यात जयश्री फाटक, सुखदा मोरे आणि एकता भोईर यांचा समावेश आहे. पुणे महापालिकेत प्रभाग क्रमांक पस्तीस मधून भाजपाचे श्रीकांत जगताप आणि मंजुषा नागपुरे यांनी बिनविरोध बाजी मारली आहे. यात सर्वात बोलबाला आहे तो कल्याण महानगरपालिकेत, कारण या ठिकाणी भाजपाचे पंधरा उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. रंजना पेंडकर प्रभाग सव्वीस ब, आसावरी नवरे प्रभाग सव्वीस क, मंदा पाटील प्रभाग सत्तावीस अ, ज्योती पाटील प्रभाग चोवीस ब, रेखा चौधरी प्रभाग अठरा अ, मुकुंद पेडणेकर प्रभाग सव्वीस अ, महेश पाटील प्रभाग सत्तावीस ड, साई शेलार प्रभाग एकोणीस क, दीपेश म्हात्रे प्रभाग तेवीस अ, जयेश म्हात्रे प्रभाग तेवीस ड, हर्षदा भोईर प्रभाग तेवीस क, सुनीता पाटील प्रभाग एकोणीस ब, पूजा म्हात्रे प्रभाग एकोणीस अ, रवीना माळी प्रभाग तीस अ आणि मंदार हळबे प्रभाग क्रमांक सव्वीस ड यांचा समावेश आहे. तुम्हाला वाटत असेल हे कसं काय शक्य आहे, तर थांबा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऑपरेशन मनधरणीची ही कमाल आहे. त्यांचा राजकीय रणनीतीची चुणूक आहे. पक्षांतर्गत बंडखोरी आणि मित्रपक्षांची नाराजी हाताळण्यासाठी ते स्वतः फोन करून बोलले. कार्यकर्त्यांना भविष्यात संधी देण्याची हमी दिली. साताऱ्यात साहित्य संमेलनाची ते नाराजी नेत्यांशी बोलत होते. त्यामुळे अनेक ठिकाणी विरोधकांनी ठाकरे गट, काँग्रेस, शेकाप यांनी अर्ज मागे घेतले. पनवेलमध्ये महाविकास आघाडीला धक्का बसला, तर जळगावात पंच्याहत्तर पैकी तेरा जागा बिनविरोध महायुतीकडे आल्या. या बिनविरोध विजयामुळे महायुतीची संघटनात्मक ताकद वाढली आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या नगर परिषदा निवडणुकातही महायुतीनं दोनशे तेरा महापौर आणि तीन हजार पाचशे सहा नगरसेवक जिंकून आणले. हा ट्रेंड पाहता शहरी भागात महायुतीचा प्रभाव वाढतोय, तर विरोधकांची एकजूट कमकुवत झाली आहे. एकूणच महाराष्ट्राचा विचार करता भाजपाची ताकद वाढली आहे आणि बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांमुळे ते अधिकच स्पष्ट झालंय.